करा आणि झेंडावाल्याला फक्त सहाय्य करा. अकरा वेळा या मैदानातले अकरा सुटण्यासाठी सज्ज. अकरा मध्ये तीनच गाड्या आहेत बघा, बाकीचे पाच बैलगाडी मालक गेले कुठं? तिघ जण पळतायत, चौघा हा चौथा आड्याला कडेला. चार गाड्या पळतायत, चार गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे, परंतु सुंदर अशी गाडी पड्याला पळते. अखीव रेखीव मजबूत बांधा बघावं आणि बघावंच राहावं असा हा पिस्टन आणि त्यांच्यासोबत सुंदर उर्फ कॉकटेल.
गट क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी ही गाडी विचारवी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकीकरांचं कॉकटेल आणि डावीला पळाला जगदीश बापू शिंदे उरळीत देवाची यांचं बावीस अकरा पिस्टन.